Audio Jungle.
माजी आमदार राजू पारवेंच्या हस्ते आठवडी बाजार व व्यापारी संकुलाचे भूमिपूजन. समाज भवनचे केले लोकार्पण. भिवापूर येथील आठवडी बाजाराच्या जागेचे बांधकाम व व्यापारी संकुलाचे भूमिपूजन माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी शुक्रवारी दि. पाच जून केले. शहरात उभारण्यात आलेल्या समाज भवनचे लोकार्पणही श्री. पारवे यांच्या हस्ते झाले. भिवापूरच्या आठवडी बाजारासाठी स्वच्छ व प्रशस्त जागा उपलब्ध व्हावी तसेच व्यापाऱ्यांसाठीही चांगले व्यापारी संकुल असावे यासाठी माजी आमदार राजूभाऊ पारवे प्रयत्नशील होते. केंद्राच्या विशेष भांडवली गुंतवणुकीतून राज्याला विशेष सहाय्य योजनेअंतर्गत व्यापारी संकुलाच्या बांधकामासाठी दोन कोटी बत्तीस लक्ष रु. इतका तर बाजार जागेच्या बांधकामासाठी नव्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव शतांश लक्ष रु. निधी राजू पारवे यांनी मंजूर करून आणला असून या दोन्ही कामांचे भूमिपूजन त्यांनी केले. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या समाज भवनाचे आज लोकार्पणही माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी शुक्रवारी केले. यावेळी मनोहर बोरकर, रमेश भजभुजे, गजानन दुधपचारे, जावेद कुरेशी, सचिन धनविजय, रमेश नक्षिने, रीना बांडेबुचे, जयंत उमरेडकर, मनीषा बावणे, शालू मेश्राम, रंजू श्रीरामे, देवा थेरे, रजनीकांत खांदे, योगेश भोगे, दिनेश रामटेके, वैशाली विश्ववेकर, सरोज गायकवाड या मान्यवरांसह इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.